पंतप्रधान narendra modi यांनी मुंबईत होणारी त्यांची जी सभा आहे 17 तारखेच्या आधी आज मुंबईत एक road show केलेला आहे. हा road show मुंबईमध्ये ghatkopar या उपनगरात narendra modi यांनी केला. त्यावेळेला त्यांच्याबरोबर राज्याचे मुख्यमंत्री eknath shinde आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis उपस्थित होते. या नेत्यांसह ujjwal nikam जे उमेदवार आहेत, त्याचप्रमाणे मुंबईतले वेगवेगळे उमेदवार, मुंबईतले पदाधिकारी, आमदार, खासदार यांची उपस्थिती मोठ्या प्रमाणात या road show साठी करण्यात आली होती. narendra modi यांच्या जर संपूर्ण प्रचाराचा आपण विचार केला तर भाजपला हॅट्रिक करण्यासाठी आवश्यक असलेल्या जागा तर त्या त्यांना मिळतील असा त्यांना आत्मविश्वास आहे. पण त्याही पेक्षा 400 पार इस बार असा जो नारा त्यांनी दिलेला आहे तो नारा पाहता हे आव्हान काहीसं कठीण आहे असं आता narendra modi यांच्या लक्षात आलेलं आहे. आणि त्यामुळे संपूर्ण देशभरात अगदी काश्मीर पासून कन्याकुमारी पर्यंत narendra modi हे प्रचाराची राळ उठवताना दिसत आहेत. आणि त्यामुळे आज दिंडोरी आणि कल्याण इथल्या प्रचार सभा झाल्यानंतर narendra modi याच लालबहादूर शास्त्री मार्गावरच्या road show मध्ये सहभागी झाले होते. narendra modi यांनी यंदाच्या म्हणजे 2024च्या लोकसभा निवडणुकांसाठी केलेल्या प्रचारापैकीचा सगळ्यात छोटा road show असलेल्या या road show साठी भाजपने अत्यंत जय्यत तयारी केली होती. पण त्याच वेळेला मुंबईची आता जी सगळ्यात मोठी रक्तवाहिनी समजली जाणारी मेट्रो आज काही तासांसाठी बंद करण्यात आली होती. सगळ्या बाजूंनी मुंबईकरांना रोखण्यात आलं होतं आणि या रस्त्यासाठी किंवा या road show साठीची सुरक्षा व्यवस्था पुरवण्यात आली होती. ही सुरक्षा व्यवस्था पुरवताना चारी बाजूने मुंबईतून येणारा जो वेगवेगळ्या भागातला मुंबईकर आहे त्याला अगदी बॅरिकेड्स लावून थांबवण्यात आलं होतं आणि त्यामुळे कित्येक मुंबईकरांची गैरसोय देखील झाली. मेट्रो बंद असल्यामुळे हजारो मुंबईकरांना खोळंबून राहावं लागलं. तर दुसऱ्या बाजूला mumbai पोलिसांनी देशाचे पंतप्रधान असलेल्या आणि संवेदनक्षम नेता असलेल्या, पहिल्या क्रमांकावर असलेल्या narendra modi यांच्या road show साठी पुरवलेली सुरक्षा व्यवस्था ही जरी कडेकोट असली तरी पण या रोड शोच्या माध्यमातून अनेक मुंबईकरांची गैरसोय झाली हे नाकारून चालणार नाही. कल्याण, दिंडोरी आणि कल्याण या नंतरच्या सभेला जाण्याआधी मुख्यमंत्र्यांना जो पंतप्रधानांना जो वेळ मिळाला होता 2 तासाचा, तो वेळ इथे कारणी लावण्याचा प्रयत्न भाजपच्या राज्यातल्या पदाधिकाऱ्यांनी आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी साधून घेतला. पण त्याच वेळेला मुंबईकरांची गैरसोय झाली हे नाकारून चालणार नाही. मुंबईचा जर आपण विचार केला तर 6 लोकसभा मतदारसंघांपैकी 3 मतदारसंघांमध्ये भाजप निवडणूक लढवतोय. यापैकी piyush goyal, ujjwal nikam आणि mihir kotecha असे हे 3 उमेदवार आहेत. तर shivsena 3 ठिकाणी निवडणूक लढवतोय. त्यापैकी राहुल शेवाळे, रवींद्र वायकर आणि यामिनी जाधव असे शिवसेनेचे 3 उमेदवार आहेत. पहिल्यांदा असं होतंय की शिवसेना विरुद्ध शिवसेना हा मुकाबला देखील मुंबईमध्ये रंगताना आपल्याला बघायला मिळतोय. ईशान्य मुंबईचे उमेदवार असलेले mihir kotecha आणि शिवसेनेचे म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे संजय पाटील यांच्यामधला मुकाबला अत्यंत कडेकोट आहे. आणि हा जो कडवा मुकाबला आहे, या कडव्या मुकाबल्याचा जर आपण विचार केला तर संजय पाटील यांचं आव्हान हे मिहीर कोटेचांना काहीसं डोईजड होताना दिसतंय आणि त्यामुळेच छोटा का होईना पण road show करण्याचा प्रयत्न narendra modi यांनी ghatkopar मध्ये, खरं तर भाजपचा बालेकिल्ला असलेल्या या भागामध्ये करून मुंबईकरांचं आणि संपूर्ण राज्याचं, देशवासियांचं लक्ष वेधून घेण्याचा प्रयत्न केला. सगळ्यात छोटा road show असलेल्या या रोड शोचा उपयोग narendra modi यांना आणि त्यांचे उमेदवार असलेल्या mihir kotecha यांना प्रत्यक्षात किती होतो? मराठी विरुद्ध गुजराती असा ईशान्य मुंबईमध्ये तापलेला वाद तापवण्यामध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे पदाधिकारी, नेते, कार्यकर्ते किती यशस्वी ठरतात त्यावरच या रोड शोची फलनिष्पत्ती अवलंबून आहे. कॅमेरामन शिव कुरीरसह मी राजेश कोचरेकर, टाईम महाराष्ट्र, mumbai.